औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नसल्याची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. तर सोमवारी कबर हटाव आंदोलन करणाऱ्या विहिंप आणि बजरंग दलाचे संघानं टोचले कान. हिंदू आंदोलकांविरोधात पोलिसात तक्रार द्यायला आलेल्या मुस्लिम युवकांनी औरंगजेब जिंदाबादच्या घोषणा दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. गणेशपेठ पोलीस ठाण्यासमोर सोमवारी दुपारी घोषणा दिल्याचा व्हिडिओ. नागपुरात सोमवारी दुपारी झालेल्या आंदोलनासाठी हिंदू आंदोलकांवरही गुन्हे दाखल. विश्व हिंदू परिषदेचे गोविंद शेंडे, रामचंद्र दुबे, कमल हरियाणी यांच्यासह 9 जणांवर गुन्हे दाखल. नागपुरातल्या राड्यासाठी जबाबदार मास्टरमाइंड कोण? गणेशपेठ पोलीस स्टेशनमधील FIR मध्ये आहे तरी काय? मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीच्या फहीम शहीम शेखनं बेकायदेशीरपणे जमाव गोळा केल्याचा उल्लेख. नागपुरात चिटणीस पार्क परिसरातील अंधाराचा फायदा घेऊन कर्तव्य बजावणाऱ्या महिला पोलिसाचा दंगेखोरांकडून विनयभंग. विनयभंगासह अश्लील शेरेबाजी करणाऱ्या टोळक्यांवर गुन्हा दाखल. नीलम गोऱ्हेंवरील विश्वासदर्शक ठरावावरून विधान परिषदेमध्ये गदारोळ. प्रवीण दरेकरांनी मांडला प्रस्ताव, तर कोणत्या नियमांप्रमाणे विश्वास ठराव आणला? अनिल परबांचा आक्रमक सवाल. पुण्यातल्या हिंजवडीमध्ये कर्मचाऱ्यांची वाहतूक करणारा टेम्पो ट्रॅव्हलर जळून खाक. 12 कर्मचाऱ्यांपैकी चौघांचा होरपळून मृत्यू. आमदार हेमंत रासनेंकडून विधानसभेत प्रश्न. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर विधानसभेमध्ये चर्चा. प्लेट बनवताना फसवणूक, मुदत वाढवण्याची भाजप आमदारांची मागणी, तर सत्ताधारी आमदारच म्हणतात नंबर प्लेटला 1200 रुपये लागतात, त्यांचा लाख.